राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक 12 सप्टेंबर 2024चे कांदा बाजार भाव व त्यानंतर आपण पाहणार आहोत मध्य प्रदेश येथील महत्त्वाचा कांदा मार्केट इंदौर मंडी येथे आज कांदा आवक ही किती दाखल झालेली आहे, तसेच काल भारतामधून बांगलादेशमध्ये किती कांदा गाड्यांची एक्सपोर्ट झालेले आहे, त्या एक्सपोर्ट कांद्याला काल बॉर्डरवरती बाजारभाव काय निघालेला आहे, बाजारभावामध्ये काय बदल आहेत. मित्रांनो, काल बाजारभाव सुधारलेले आहेत तर किती रुपयापर्यंत सुधारलेले आहेत, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवातीला पाहूयात पुणे गुलटेकडी ते काय कांदा भावाची आजची परिस्थिती आहे. मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते आज आवक ही कमी झालेली आहे. 40पेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक आज पुणे गुलटेकडी ते आहे. बिग एक्स्ट्रा सुपर VIP प्रतीच्या कांद्याच्या काही लॉटला 4200 रुपयापासून 4300 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज पुणे गुलटेकडी ते निघाले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 4100 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. तर नंबर 2 प्रतीचे कांदे 4000 रुपयापासून 4100 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. ॲव्हरेज क्वालिटी कांदे 3900 ते 4000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम प्रतीचे कांदे 3800 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर गोल्टा गोल्टी 3700 रुपयापासून 3500 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकलेले आहे. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते आज नवीन कांद्याच्या 47 गोण्यांची 41 गोण्यांची आवक आली होती. त्याला बाजारभाव 3700 रुपयापर्यंत नवीन कांद्याला आज पुणे गुलटेकडी ते बाजारभाव निघालेला आहे. तर मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी ते आज कांद्याच्या भावामध्ये 100 रुपयांची सुधारणा क्विंटल मागे बाजारभावामध्ये झालेली आहे. तर मित्रांनो, पाहूयात इंदौर मंडी येथे आज आवकीची काय परिस्थिती आहे. मित्रांनो, इंदौर मंडी येथे आज लसूणची आवक ही 7000 ते 7300 गोण्यांची आवक ही आलेली आहे. आणि इंदौर मंडी येथे कांद्याची 50,000 ते 55,000 पर्यंत गोण्यांची आवक ही आज इंदौर मंडी येथे आलेली आहे. चला तर मित्रांनो, पाहूयात बांगलादेश कांदा निर्यात रिपोर्ट. मित्रांनो, काल गोजडांगा बॉर्डर येथून 8 गाड्यांची एक्सपोर्ट झालेली आहे. तर मेहंदीपूर बॉर्डर येथून 10 गाड्यांची एक्सपोर्ट ही झालेली आहे. हिली बॉर्डर येथून 4 गाड्यांची एक्सपोर्ट झाली. अशा तिन्ही ठिकाणाहून मिळून फक्त 22 गाड्यांची एक्सपोर्ट ही काल भारतामधून बांगलादेशमध्ये झालेली आहे. बाजारभाव जर पाहिले तर मध्य प्रदेश येथील कांदे जास्तीत जास्त 64 रुपये किलोपर्यंत काल बॉर्डरवरती विकलेले आहेत. तर नाशिक जिल्ह्यातील कांदे 69 रुपयापासून 71 रुपये किलोपर्यंत विकलेले आहेत. तर नगर जिल्ह्यातील कांदे 67 रुपयापासून 68 रुपये किलोपर्यंत काल बॉर्डरवरती विकलेले आहेत. मित्रांनो, काल बॉर्डरवरती कांद्याच्या भावामध्ये किलोमागे 2 रुपयांची सुधारणा बाजारभावामध्ये झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.